नमस्कार, मी शिवानी सागवेकर. Shivani Recipes या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. उन्हाळा म्हटलं तर थंड काहीतरी पाहिजेच. आज आपण पारंपरिक पद्धतीने शरीराला थंडावा देणारे कॅल्शियम आणि लोहयुक्त असे nachniche ambil बनवणार आहोत. nachniche ambil बनवण्याकरिता दोन टेबलस्पून मोड आलेले नाचणीचे पीठ घेतले. नाचणी सत्वाऐवजी तुम्ही साधे नाचणीचे पीठही वापरू शकता. तुम्ही नाचणी सत्वाची रेसिपी पाहिली नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती तुम्ही पाहून घ्या. हे खूपच पौष्टिक आहे. दोन चमचे नाचणीचे पीठ थोड्या पाण्यामध्ये मिक्स करून अर्धा ते एक तास भिजत ठेवायचे. तुम्हाला घाई असेल तर तुम्ही अर्धा ते एक तास नाही ठेवले तरी चालेल. दोन टेबलस्पून नाचणीचे पीठ आहे, त्यासाठी कढईत दोन ग्लास पाणी घेतले. लो टू मीडियम फ्लेमवर पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण एक मिश्रण तयार करून घेऊ. आता खलबत्त्यामध्ये एक चमचा जिरे, एक मिरची तोडून घालू. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालून हे सर्व ठेचून घेऊ. हे मिश्रण थोडे जाडसरच असावे. हे बाजूला ठेवून देऊ. पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता हे भिजवलेले नाचणीचे पीठ आहे ते थोडे थोडे करून हळूहळू पाण्यात घालायचे. पाण्यात पीठ घालताना त्याचबरोबर एकसारखे ढवळून घ्यायचे, त्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. एकसारखे ढवळत राहायचे. लो टू मीडियम फ्लेमवर ठेवून ते थोडे आटवून घ्यायचे. थोडे दाटसर झाल्यावर त्यात चवीपुरते मीठ घालू. ठेचून घेतलेले मिश्रण घालू. पाव चमचा धणा पावडर घालून मिक्स करून घेऊ. दहा ते बारा मिनिटात तुम्ही बघू शकता nachniche ambil थोडे दाटसर झालेले आहे. सतत ढवळत शिजवून घेतले आहे. लो टू मीडियम हीटवर छान असे शिजवून घेतले. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी बरोबर आहे. हे जसजसं थंड होत जातं तस तसं दाटसर होत जातं, म्हणून जास्त घट्ट करायचं नाही. हे असेच थंड करून घेऊ. आंबील व्यवस्थित थंडगार झालं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित दाटसर झाले आहे. आता सर्व करू. सर्व करण्यासाठी दोन ग्लास घेतले आहेत. त्यात दोन चमचे आंबील घालायचं आणि यावर थंडगार असं ताक घालायचं. ताक घातलं की मग हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान असं मिक्स करून घेतलं की सर्व करताना वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. उरलेले आंबील तुम्ही काचेच्या बरणीत स्टोअर करून ठेवू शकता. हवे तेव्हा ताक घालून पिऊ शकता, ते खराब होत नाही. तर अशा प्रकारे आपले पौष्टिक nachniche ambil बनवून तयार आहे. तुम्ही नक्कीच बनवून पहा. बनवून पाहिलं, आवडलं तर मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चांगल्या कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तर मंडळी, वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.